राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सोलापुरातील मार्केट यार्डासमोर महायुती सरकारच्या विरोधात गाजर आंदोलन करण्यात आलं.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सोलापुरातील मार्केट यार्डासमोर गाजर आंदोलन करण्यात आलं. महायुती सरकारकडून वारंवार सोलापूरकरांना विकासाच्या नावाखाली गाजर दाखवण्यात येतं. तसंच निवडणूक डोळ्यासमोर ठेवून स्थानिक आमदार हे उड्डाणपुलाच्या नावाखाली गाजर दाखवत आहेत, अशी भूमिका यावेळी कार्यकर्त्यांनी मांडली. सन 2016 या वर्षात मंजूर झालेला उड्डाणपूल अजूनही हस्तांतरित आणि ताब्यात घेण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे. असं असताना सुद्धा स्थानिक आमदार हे येणारी निवडणूक लक्षात घेता काम चालू होईल असं खोटं आश्वासन देत आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत याचा निषेध व्यक्त करण्यात आला.
टक्केवारी घेऊन रस्ते करणारे आमदारांचा, टक्केवारी घेऊन रस्ते करणारे आमदारांचा एप्रिल फूल है, फूल नहीं, एप्रिल फूल है, फूल है, ये फूल नहीं, एप्रिल फूल है, ये फूल नहीं, एप्रिल फूल.
जे उड्डाणपूल या ठिकाणी पालकमंत्री, माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी मंजूर केलं होतं, त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही गाजर दाखवून त्यांचा निषेध म्हणून आज आंदोलन केलंय. वास्तविक पाहता 2016ला या उड्डाणपुलाची मंजुरी मिळाली होती, पण आज जसं 8 ते 9 वर्ष झाले, पण या उड्डाणपुलाचं अजून काम देखील चालू झालं नाही. आणि परत आता इलेक्शन जवळ आले म्हणून हे लोक आम्ही टेंडर मंजूर केले आणि आता काम चालू होणार आहे, असा एक जनतेला गाजर दाखवण्याचं काम ह्या ठिकाणचे आमदार करत आहेत. तर ह्या ठिकाणचा ह्या आमदाराचा आम्ही निषेध व्यक्त म्हणून आज आम्ही गाजर दाखवून आंदोलन केलं.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून इथल्या तमाम या भागातील युवकांनी, सोलापूर शहरातील युवकांनी एकत्र येत या ठिकाणी आज आंदोलन उभा केलेलं आहे. जर हे सरकार या ठिकाणी लोकशाही पद्धतीनं जर आमचं ऐकत नसेल तर आम्हाला त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी ठिकाणावर आणावं लागेल. आणि इथले जे आमदार आहेत ते 4 टर्म आमदार आहेत, 4 टर्ममध्ये त्यांनी साधे एक उड्डाणपूल बांधला नाही, मग अशा आमदाराला इथली जनता निवडून देणार आहे का, याचा सुद्धा विचार या भागातील जनतेनं करावं. सध्या परिवर्तन चालू आहे देशभरात, महाविकास आघाडीचं, महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं चांगलं वातावरण आहे. आम्हाला इथल्या जनतेकडून अपेक्षा आहे की अशा भ्रष्ट, निष्क्रिय आणि गाजर दाखवणाऱ्या सरकारचं त्या ठिकाणी सरकार पाडून नवीन महाविकास विकास आघाडीचं विकास असणारं सरकार त्या ठिकाणी येईल.
याप्रसंगी राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष अक्षय वाकसे, कार्याध्यक्ष सरफराज शेख, वैभव विभुते, अनिल कुमार भटकर, सिद्ध निशाणदार, तुषार पवार, परवेज शेख, नागेश बिद्री, अमोल कळंब, लक्ष्मण विटकर, फैयाज सय्यद, धीरज मुधोळकर, संदीप महाले, संजय गायकवाड, गौस कुरेशी, अनुराग मोटे, सोहेल शेख, महेश जेऊर, नूर नदाफ, अभि मडिवाळ, जाकीर शेख, खलील शेख आदींची उपस्थिती होती.